तर पुढे होती, पोखऱ्यावरून निघालो आम्ही.
हां, हां.
पाच किलोमीटर आमची गाडी पुढे होती. नंतर मग यांना आम्हाला फोन आला की यांना फोन आला की काही गाडी खडीत पडली म्हणून.
हां, हां.
मग त्या- त्याच्यामुळे सर्व लोक आमचे आमचे हे माणसं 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 सर्व गाडी करून सगळे ते त्यावेळी पोहोचले.
हं.
सर्वांना एक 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 औषध टीम हजर होती गाड्यांसाठी.
हं, हं.
मग ते सर्वांना काढलं यांनी दवाखान्यात एक एक बॉडी परत एक एक माणूस तिथे गेला, तरी त्यांना दवाखान्यात भरती केलं आणि मग ते माणसं घरी रात्री घरी आले पुन्हा.
मग तुम्हाला नेपाळ सरकारने काय मदत केली कशी?
एकदम छान सोय केली त्यांनी आम्हाला, कशाचीच कमी पडू दिली नाही त्यांनी.
रेस्क्यू ऑपरेशन वगैरे कसं केलं त्यांनी?
एकदम छान केलं त्यांनी, व्यवस्थित सर्व व्यवस्थित केलं त्यांनी.
हां, हां. बरं. अ, एकूण किती लोकं झाले ते?
ट्वेंटी सिक्स पीपल आणि दोन ड्रायव्हर म्हणजे टोटल अठ्ठावीस लोक डेड झाले आणि सोळा लोक व्यवस्थित आहे, आता सेफ आहे.
हं, हं.
एका गाडीमध्ये ते त्रेचाळीस लोक.
मग आपले जे इथले जे गव्हर्नमेंट आहे इंडियाची, मोदी सरकार असेल, आपले खासदार, आपले तालुक्याचे खासदार आहेत, तर त्यांनी कशी मदत केली? ते तातडीने तुम्हाला मदतसाठी तिथे आले होते काठमांडूला?
हो, रक्षाताई तातडीने मदतसाठी आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला खूप मदत केली.
हां. हां. हं.
आणि जे लोक डेड झाले त्यांच्या त्यांना घेऊन ते स्वतः इथं आले.
आता आता तुम्हाला भुसावळपर्यंत आणण्यासाठी त्यांनी काय काय मदत तुम्हाला केलेली आहे?
आम्हाला नेपाळ सरकार आणि युपी सरकारकडून पूर्ण मदत झालेली इथपर्यंत पोहोचण्यासाठी.
हां.
रेल्वेचा कोच करून दिला, त्यानंतर वेळोवेळी पाण्याच्या बॉटल, जेवण, नाश्ता सगळं त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केलं.
हां, हां. तुम्ही काय बोलणार?
बस में आ जाइए, ज़्यादा कुछ है तो बस में आ जाइए.
गाड्या होत्या, आमची गाडी पुढे आली, ही मध्ये गाडी होती, माझी लेक मागे गाडी होती स्वयंपाकाची.
हां.
थोडासा रस्ता चांगला होता, पण गाडी अनबॅलन्स झाली आणि ती दरीमध्ये कोसळली.
हां. हां, तुमची गाडी पुढे होती का मागे?
पुढे होती आमची गाडी.
बरं. मग किती लोक दरीमध्ये कोसळली, काय आहे?
ते दरीमध्ये बेचाळीस लोक, बाकीचे अ, काठमांडूला ॲडमिट आहे.
हां, हां. आणि हां, हां. किती लोक मृत्यू पावलेले आहे?
सत्तावीस.
सत्तावीस लोक. अजून किती लोक तिथे ॲडमिट केलेले आहे?
सोळा.
थोडा ॲडमिट आहे. त्यांची तब्येत आता कशी आहे?
चांगली, तिकडच्यांची चांगली आहे.
चांगली. हां, हां.
कोणाचे ऑपरेशन चालू आहे,
हां, हां. आता तुम्हाला जे हां, तुम्हाला जे खासदार रक्षा खडसे यांनी जे मदत केलेली आहे, आपली जी अ, भारतची जी गव्हर्नमेंट आहे, मोदी सरकारने तुम्हाला मदत केलेली, कशी काय मदत केली काय?
ट्रीटमेंट चालू आहे. एकदम व्यवस्थित आमची खूपच सोय केली त्यांनी. नाही तर आम्ही तर बिलकुल हारूनच गेलो होतो. आम्हाला उठायची, बसलेलं उठायची पण आमची हिंमत नव्हती, ताकद नव्हती.
हां, हां.
पण तिकडे खूप आम्हाला सपोर्ट केला.
हां.
हां.
तर आपण अ, आपले जे भारत सरकार आहे त्यांचा धन्यवाद.
धन्यवाद.
बरं. आपल्यासोबत.